मुंबईतील बोरीवली पश्चिम विभाग क्रमांक दहा मधील एक्सर गाव येथे देवी मंदिराजवळ मनसैनिक विजय पाटील यांच्या वतीने भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मराठी कलाकारांनी उपस्थिती लावली. दहीहंडी कार्यक्रमात गोविंदा पथकांनी पाच ते सात थर लावून सलामी दिली. सलामी देणाऱ्या सर्व गोविंदा पथकांना सन्मानचिन्ह व रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले.
अतिशय सुंदर प्रयत्न. आरामात.
मला एकच म्हणायचं आहे म्हणायचं आहे की मराठी विषय जो राजसाहेबांनी घेतला त्यामुळे मी मनसेमध्ये आलो आणि मला खूप आवडला. पण माझी एकच इच्छा आहे, मराठी सण हे गणपती असो, दहीहंडी असो, नवरात्री असो, हे असेच गाजले पाहिजे. आणि माझ्या सर्वात आवडता सण हा दहीहंडी आहे. त्यामुळे मी अं, त्याची खूप जोरदार तयारी केली होती आणि प्रेक्षकांनी, माझ्या घरातल्यांनी, मित्र सर्वांनी मला खूप साथ दिली आणि आज माझा हा रिझल्ट आहे.
भर पावसात सुद्धा आपल्याकडे गोविंद पथक थर लावायला येतात आहे, त्यांना उत्साह आणि प्रोत्साहन कुठून मिळत आपल्याला असं वाटतं?
त्यांना जो त्यांना जो उत्साह आणि प्रोत्साहन हे देण्यासाठी मी आज काही काही लोक प्राईस खूप कमी लावतात, मला तसं नाही करायचं आहे. माझे जे गोविंदा पथक आहेत त्यांना मी टी शर्ट्स देतो, त्यांना त्यांचं सर्व करतो. मला त्यांचा मुळापासून मला सर्व माहिती आहे की त्यांची कसं असतं त्यांना ना ते. पण मला एकच म्हणायचं आहे की मुलं जी आहेत, मराठी मुलं, ही याच दिवशी याच सणाला एकाच्या खांद्यावर एकमेकाच्या खांद्यावर खांदा लावून वर चढतात आणि हे मराठी माणसाची जातच आहे. हे प्रत्येक मराठी माणूस एकत्र येऊन मराठी माणूस पुढे जाणार आणि शिवसेना, बा- उद्धव साहेबांची शिवसेना आणि राजसाहेबांची मनसे ही एकत्र आली तर हंडी ही फुटणारच.
एक स्पेशल कुर्ता आपण घातलेला आहात, हॅशटॅग मनसेचा विजय म्हणून, त्याच्याबद्दल?
हा हा जो हा जो टाय जो आहे हा मला लोकांनी दिलेला आहे. याच्यामध्ये अं, हे बघा, हे ना मला प्रेक्षकांनी दिलेलं आहे का मनसेचा विजय.